नमस्कार, आपण आलेलो आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिरोडा या बीचवर. अतिशय निसर्गरम्य आणि स्वच्छ समुद्र किनारा या शिरोडा बीचला लाभलेला आहे. या बीचबद्दल अधिक माहिती आमचे मित्र राजेंद्र जलगे देत आहेत.
नमस्कार. सध्या आपण इथं आलो आहोत शिरोडा बीचवरती. महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेंगुर्ले तालुक्यातील शिरोडा एक छोटंसं गाव आहे आणि या बीचवरती सध्या आपण आहोत. जवळपास सातशे वीस किलोमीटर लांबीचा अथांग असा समुद्र महाराष्ट्राला लाभलेला आहे. त्यापैकी काही भाग जो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे, त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील हा सगळ्यात सुंदर असा बीच आहे. जर तुम्ही याचं पाणी बघितलं तर अगदी पलीकडं गोवा आहे. गोव्याच्या बागा बीच असेल, कलंगूट बीच असेल, त्या ठिकाणी ज्या पद्धतीचं वातावरण आहे, ज्या पद्धतीचं नेचर तिथं आहे, त्या पद्धतीचं अतिशय सुंदर असं पाणी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. पर्यटकांची संख्या सुद्धा भरपूर आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रिमोट एरिया जरी असेल असला तरी या ठिकाणी पर्यटकांची गर्दी असते. फक्त एक पर्यटक म्हणून ज्या ज्यावेळी पर्यटक इथे येतात त्यांच्या कौतुकाबरोबर काही उणिवा या ठिकाणी समोर आलेल्या आहेत. असं म्हणलं तर की या शिरोडा बीचकडे येण्यासाठी जो मार्ग आहे तो रस्ते जे आहेत ते अतिशय अरुंद आहेत. येण्या जाण्यासाठी वाहतुकीची व्यवस्था तेवढीशी योग्य नसल्यामुळं पर्यटनाच्या बाबतीत जेवढा विकास व्हायला पाहिजे होता तेवढा या ठिकाणी झालेला नाही. महाराष्ट्राच्या एम टी डी सी डिपार्टमेंटनं यामध्ये जर लक्ष घातलं आणि थोडीफार सुधारणा जरी केली तर या ठिकाणी नक्कीच पर्यटकांची संख्या जी आहे ती वाढलेली तुम्हाला दिसेल. सावंतवाडीपासूनचं जे अंतर बघितलं तर फार फार तर एकोणीस किलोमीटरवरती हा बीच आहे. फक्त जर आपण स्वच्छतेच्या बाबतीत जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला आता लक्षात येईल की स्थानिक प्रशासन असेल किंवा एम टी डी सी असेल त्यांच्याकडून हा बीच बऱ्यापैकी दुर्लक्षित राहिल्यामुळं त्या ठिकाणी स्वच्छता दिसत नाही आणि त्याच्यामुळंच पर्यटकांच्या जी संख्या आहे ती रोडावलेली आहे. पलीकडच्या बीचवरती जर तुम्ही बघितला तर तिथं पर परदेशी पर्यटक येत असल्यामुळं त्या ठिकाणी त्या गावांचा देखील विकास झालेला आहे, त्या लोकांची आर्थिक उन्नती झालेली आहे. इथं जर तुम्ही बघितलात तर अगदी छोट्या छोट्या टपऱ्या आहेत, त्या जर व्यवस्थित त्यांचा विकास झाला आणि पर्यटकांची जर या ठिकाणी सोय झाली चांगली तर नक्कीच या ठिकाणी पर्यटनाला एक चांगली चालना मिळेल. तिथल्या आर्थिक स्थानिक जे लोक आहेत त्यांना सुद्धा एक चांगला रोजगार मिळेल आणि भविष्यामध्ये या शिरोडा बीचवरती पर्यटकांची संख्या नक्कीच वाढेल तुम्हाला दिसेल.
जाता आता आपल्याला एवढं सांगू इच्छितो की अतिशय सुंदर असा हा बीच आहे. तुम्ही आवश्यक एकदा भेट द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर हे जे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं जे काम करतायत कुंभार सर, त्या.